वसई रोड स्टेशन जवळ नवीन कोचिंग टर्मिनस उभारण्यात येणार, रेल्वे बोर्डाची मंजुरी. पश्चिम रेल्वे मार्गावरील हे आठवं टर्मिनस असेल, त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी थेट ट्रेन उपलब्ध होतील. विना तिकीट प्रवाशांची धरपकड करण्यासाठी मध्य रेल्वेची मोहीम. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण अडतीस लाख प्रकरणातून दोनशे तीन कोटींचा दंड वसूल. वस्तू आणि सेवा कर विभागानं नोंदवली उल्लेखनीय महसूल वाढ. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दोन लाख पंचवीस हजार तीनशे कोटींपेक्षा अधिक महसूल संकलित केला. हा महसूल संपूर्ण राज्याच्या कर महसुलातील साठ टक्क्यांपेक्षा जास्त. पंधरा एप्रिल पूर्वी ऑनलाईन म्हणजेच मेट्रो तीनच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण होण्याची शक्यता. दुसऱ्या टप्प्यात बीकेसी ते आचार्य अत्रे चौक पर्यंत भूमिगत मेट्रो धावणार. रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची कामं अधिक गतीनं करताना गुणवत्तेची तडजोड खपवून घेतली जाणार नाही, भूषण गगराणी यांचे निर्देश. टीका सकारात्मकपणे घेत संधी आव्हान म्हणून स्वीकारा, असंही आवाहन. मुंबईकर ग्राहकांच्या मागणीनुसार आरे ब्रँडचं पिशवीबंद दूध पुन्हा मुंबईच्या बाजारात उपलब्ध होणार. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाच्या वतीनं याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला होता. नागपूर हिंसाचारानंतर उद्या निघणाऱ्या रामनवमी शोभायात्रेसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त. दोन हजार पोलिसांचा फौजफाटा असणार रस्त्यावर तैनात. ड्रोनच्या माध्यमातून शोभायात्रेवर नजर ठेवणार. धाराशिवमध्ये संत गोरोबा काका मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा वाद राज्य सरकार सोडवणार. दक्षिण दिशेला सुरू असलेल्या मुख्य दरवाजाचं काम थांबवून पूर्व दिशेला करण्याची काही जणांची मागणी केली होती. मुंबईतील कांजूरमार्ग येथील कचऱ्याची दुर्गंधी दिवसेंदिवस वाढते. अनेक वेळा तक्रारी करूनही पालिका ठोस पावलं उचलत नसल्याचा स्थानिकांचा आरोप. ठाणे महापालिकेचा कचरा भिवंडी डंप, स्थानिक ग्रामस्थांचा विरोध, शासनाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त. डम्पिंग ग्राउंड तात्काळ हटवावं, अन्यथा सात एप्रिलला नागरिकांकडून आंदोलनाचा इशारा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.